मी 7 महिन्यापासून उन्हातच तळतोय. आपली एक वाशिमची मुलगी आहे, मला मेसेज दाखवलाय, तिची 21वी रँक आली होती. ती कुठेतरी मंडल अधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असती. तिच्या नशिबानं दुसऱ्या दिवशी तिला प्रमाणपत्र मिळालं कुणबीचं. ते लेकरू 21व्या रँक वरून डायरेक्ट 2 रँक आले आणि IAS दर्जाचे अधिकारी बनली. आणखी 2 वर्षात बघा, वर्ष ते 2 वर्षात राज्यासह देशात सगळ्यात जास्त मराठ्यांचा टक्का असणारे नोकरी. म्हणून लेकरं मोठे करा, त्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या. आपण शेतात रोज घाम गाळतोय लेकरं मोठं होण्यासाठी. ऊन वारा पाऊस आपल्याला काय नाही करत. आपल्याला उन्हात उभा करणाऱ्यांना तुमचे लेकरं सावलीत जाऊ द्या आणि तुम्ही ज्यांना सावलीत बसवलं त्यांना उन्हात आता आणा. आपल्याला कष्टाचे भोग भोगावे लागणार आहे. चिखल माती आपल्याला पडावी लागणार आहे. सगळं अन्याय सहन करावं लागणार आहे, तरच आपले लेकरं मोठे होणार आहे. मी व्यासपीठावर बोलत असताना मला आजूबाजूला दिसतंय, तुम्हाला नाही उभं राहायला जागा. तुमच्या जीवनावर कासा होतोय, पण लेकराच्याही काळजाला एखाद्या वेळेस हात घालून बघा. या राज्यकर्त्यांमुळे आपले लेकर आरक्षणामुळे टाळं फोडायला लागले, आक्रोश करायला लागले. मिळेल तिथं उभा राहा. जागा पूर्ण फुल झाली, पण पर्यायी आपल्या पुढे काय नाही. सरकारला धोरणावर आणायचं असेल तर सगळी शक्तीचा वापर आपल्याला आता करावा लागणार आहे. आपण काय नाही करून आपल्यावर गुन्हे, गोरगरिबांचे लेकर गुंतवायला लागले आणि फडणवीस साहेबांनी 10% आरक्षण दिलं. ज्या आरक्षणाचा उपयोग या नोकर भरतीत करता येत नाही. माईक बंद पडला काय? आवाज येत नाही?
येते येते येते.
येतोय का आता? येतोय, येतोय. 10% आरक्षण दिलं, त्याचा वापर नाही करतायत, त्याचा वापर नाही करतायत. कालच पोरांनी सांगितलं, त्या भरतीत वापर नाही करतायत, मग दिलं कशाला? ते मराठ्यांची मागणीच नाही. शेवटचा प्रश्न विचारतो आणि मुद्द्याकडे येऊ. फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे, 10% आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज खुश आहे, मराठा समाज माझ्या पाठीशी आहे. प्रामाणिकपणाने शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांनी हात वर करून एक मतानं आवाज देऊन सांगा. मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या टोकापर्यंत दाखवावी माझी तुम्हाला हात जोडून विनंती. तुम्ही आनंदी आहोत का? मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या भागाच्या टोकापर्यंत लोकांच्या हातावर आहे. पाठीमागच्या ग्राउंडवर उभा असणारे दिसत नाही, तरी त्यांच्या हातावर आहे. मराठा समाज खुश नाही. आम्हाला 10% आरक्षण नकोय आणि ते घ्यायचंच असेल तर 50 टक्क्याच्या आत घ्या, ओबीसी आरक्षणात घ्या, तरच मराठा घेता, नाही तर नाही घेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. सगळ्या सोयऱ्यांचा शब्द.